विहिरीत पडून तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. राहाता तालुक्यातील अस्तगाव येथील गोरडे वस्तीवर सदोतीस वर्षीय तरुणाचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी तीन जून रोजी रात्रीच्या सुमारास घडली. सोमनाथ निवृत्ती गोरडे असं या घटनेत मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवार दिनांक तीन जून रोजी रात्रीच्या सुमारास सोमनाथ हा बाहेर गायांना पाणी पाजण्याकरिता विहिरीतील मोटर पंप हा चालू करण्यासाठी गेला असता विहिरीच्या कडाला असलेले छोट्या झाडांना पायात गुंतल्याने त्याचा तोल गेला आणि खाली पडला. विहिरीच्या कठड्याची बाजू ही तोंडाला लागल्यामुळे सोमनाथ हा पाण्यात बुडाला. बराच वेळ झाल्यानंतर तो घरी न परतल्यानं त्याची शोधाशोध सुरू झाली. त्यानंतर नातेवाईकांनी बिबट्याने हल्ला केला असेल या असा संशय आल्यानं शेजारील असलेल्या गिरणीमध्ये देखील शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. यानंतर विहिरीत पाहिलं असता त्याचा हात पाण्याच्या वर दिसल्यानं सोमनाथ हा विहिरीत पडल्याचं दिसून आढळून आलं. यानंतर मृतदेह हा बाहेर काढण्यात आला. सोमनाथ याला दोन लहान मुले असून मुलगी आठ वर्षाची तर मुलगा पाच वर्षाचा. यामुळे गावात हळहळ व्यक्त केली जाते. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार, भगवतीपूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.